पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये एक प्रवासी महिला जी रिक्षामध्ये होती ती रिक्षामधून पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत Nigdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत. सर, एकंदरीत काय प्रकरण होतं हे? असं समजतं की ती रिक्षा ओव्हर स्पीडिंग करत होती, त्यामध्ये त्या महिलेचा अपघात झाला. नेमकं काय सांगाल?
नमस्कार, मी Nilesh Waghmare, Nigdi police station crime PI. जी महिला आहे पार्वती गोविंद कल्याणकर, ही 16 तारखेला सकाळी 7च्या सुमारास ऑटो रिक्षामध्ये प्रवास करत होते, खंडोबा माळा ते थर्मॅक्स चौक. त्यासोबत दोन महिला, आणखीन दोन महिला पण होत्या. ओव्हरस्पीडिंगच्या ह्याच्यामध्ये आणि खड्डे वाचवण्याच्या नादामध्ये ऑटो रिक्षा चालकाच्या चालवण्यामध्ये त्या महिला ऑटो रिक्षामधनं खाली पडली. पडल्यानंतर त्या ऑटो रिक्षा चालकाने स्वतः व इतर मग त्या जे कोणी बसले होते महिला, त्यांनी तिला YCM इथे उपचाराकामी नेले. उपचाराकामी नेले असता 16 तारीखपासून तर 23 तारखेपर्यंत तिच्यावर उपचार चालू होता आणि 23 तारखेला दुर्दैवाने संध्याकाळी 10च्या सुमारास तिला मृत घोषित करण्यात आलं किंवा मयत घोषित करण्यात आलं. तर आता या संदर्भात आमचं इन्व्हेस्टिगेशन आता चालू आहे. जसं त्याबद्दल काय असेल तर आम्ही तुम्हाला कळवूया.
ह्या संपूर्ण प्रकारामध्ये जी रिक्षा होती त्याचा नंबर काय?
या ऑटो रिक्षाचा नंबर आहे MH CU 3223, 3223.
या संपूर्ण प्रकरणामध्ये फिर्यादी कोण होते?
फिर्यादी त्या मयत महिलाचा स्वतः नवरा होता, त्याचं नाव आहे गोविंद कल्याणकर.
तर नक्कीच आपण पाहू शकतो, एक 50 वर्षीय महिला जी होती पिंपरी चिंचवड शहरातील थर्मॅक्स चौकापासून ते निगडीपर्यंत प्रवास करत असताना रिक्षा ओव्हर स्पीडिंग करत असताना ती रिक्षामधून पडली, ज्याच्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सध्या Nigdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या संपूर्ण प्रकरणामध्ये बारीकीने लक्ष घालून या संपूर्ण प्रकरणाचं इन्व्हेस्टिगेशन करत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी.